नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपल्याला कट वेगळा करायचा आणि मिसळ वेगळी करायची असं नाही हं, दोन्ही एकत्रच करायचं. आणि असं नाही का दोन्ही एकत्र केलं आहे मग ते कसं लागेल चवेला. अगदी झक्कास, चमचमीत, झणझणीत, अतिशय रुचकर आणि अशी जर तुम्ही मिसळ बनवाल तर घरातले मागून मागून खातील आणि नेहमी अशीच बनवायला लावतील अशी ही मिसळ. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात होणारी आणि पटकन होणारी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी हवी हवीशी चव, जिभेवर चव रेंगाळणारी. तर चला लगेच तयारीला लागू. मस्त अशी इथे रेसिपी दाखवलेली आहे आणि विशेष म्हणजे त्यामध्ये असे काही काही स्टेप बाय स्टेप साहित्य किंवा पदार्थ टाकलेले आहे, जेणेकरून भाजीला बघा मस्त मिसळला घट्टसरपणा आलेला आहे. आता घट्टसरपणा आलेला आहे म्हणून खूप असं बेसनासारखं घट्ट झालं असंही नाही बरं का. तुम्ही आता बघालच कट किती छान वेगळा दिसतो आणि हुसळसुद्धा किती मस्त वेगळी दिसते. चला तर आता हा जो व्हिडिओ जस्ट दाखवला ना मी तुम्हाला, ही एकच माणसाने वरची सगळं खाऊन घेतलेलं होतं, म्हणजे थोडी हुसळ आणि ही नंतरून आम्ही सर्व खाणार होतो. इतकी टेस्टी झाली होती की त्यांना मोहच आवरत नव्हता ती हुसळ खाण्याचा. अगदी सोप्या पद्धतीने चला लगेच तयारीला लागू. तर एका पॅनमध्ये मी दोन मोठे मोठे कांदे परतवून घेणार आहे. अगदीच काळे करायचे नाही, आपल्याला इथे लाल उसळ बनवायची आहे. तर थोडेसे लालसर झाले त्या लगेच त्यामध्ये लगेच थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लसूण घातला. आता हिरव्या मिरच्या घालाच म्हणजे चवेला छान लागतात अशी मिसळ. तर थोडंसं लसूण, आलं आणि खोबरंसुद्धा खूप नाही घालायचं आहे, अगदीच थोडं, असं समजा का पोह्याचे दोन चमचे इतकंच खोबरं किसून घाला आणि तेही व्यवस्थित परतून घ्या. परतत आलं की लगेच त्यामध्ये कोथिंबीर घाला, एक ते दीड चमचा खसखस घाला, ती पण अशी थोडीशी भाजून घ्या, कमी गॅसवर कमी आचवर, अगदी जास्त लालसर करू नका हा मसाला. अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप बनवा म्हणजे तुमची मिसळ खरंच खूप छान होईल. आमच्याकडे नेहमी अशीच होते आणि पटकनही होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना खूपच आवडते. तर तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने बनवून बघा. तर हे बघा खसखस टाकली आहे आणि गॅस असं समजा की मी बंदच केलेला आहे, कारण ती आता लगेच तडतड उडायला लागली, कारण मसाला बाकीचा गरम आहे. आता जिरे टाका आणि लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच जरी घेणार असेल तर थंड झाल्यावरच दळा, पाणी टाकून आणि बाजूला ठेवा दळून. आता आपण अगोदर फोडणीची तयारी करू. इथे आपल्याला उसळ अगोदर शिजवून घ्यायची नाही, सर्व एकखटीच टाकायचं हे तुम्हाला मी राहून राहून सांगत आहे. तर मिसळ म्हटल्यावर थोडंसं एक दोन चमचा पोह्याचा चमचा तेल जास्तच घाला. इथे तुम्ही मिक्स बटर घातलं तरी खूप छान, म्हणजे बटर आणि तेल. मोहरीची फोडणी द्या, इथे जिरे घालायचे नाही. आणि हे बघा पोह्याचा चमचा आहे, दीड चमचा इथे मी बेसन पीठ वापरलेलं आहे. आता इथे तुम्ही कमी वापरलं तरी चालेल, नाही तर तुम्ही खूपच घट्ट बनवाल, चवीला ती छान लागेल पण मग कट येणार नाही, तरी येणार नाही जास्तीची. पण टाकाच, जेणेकरून असं मस्त पाणी वेगळं आणि हुसळ वेगळं असं दिसत नाही. तर आवडीनुसार लाल तिखट इथे मी एक चमचा काश्मीरी मिरची टाकलेली आहे, एक दीड चमचा घरातील टाकलेली आहे, थोडासा कच्चा मसाला घातला आहे, म्हणजे हेच की दोन तीन लवंगा, दोन तीन मिरे, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि तेजपान टाकलेलं आहे, हळदही टाका. आणि ही धना पावडर, ही धना पावडरची बरणी दाखवायचं खास कारण असं काही मी ही घरी बनवलेली आहे. फक्त धने न वापरता बऱ्याच प्रकारचे वाळलेले मसाले जसं की पुदिना, कोथिंबीर, तेजपान, बऱ्याच काही गोष्टी तुम्ही जेव्हा तो व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला आवडेल आणि त्यामुळे तर भाजी फारच छान होते. कुठलीही भाजी बनवा, फ्लावर बनवा, हुसळ बनवा अथवा कुठलीही बनवा आणि सरबतात टाकून घ्या, दह्यात टाकून घ्या, सॅलडवर टाकून घ्या. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर हे बघा, आता सर्व काही परतवायचं झालेलं आहे आणि त्यामध्ये ती वाटलेलं वाटण मिश्रणही परतून घेतलेलं आहे. कमी गॅसवर सर्व परतून घ्या आणि बंदच केला तरीही चालेल. आणि असं की आठवणीने हिंगही टाका, हं, हिंगाने चव छान येते मिसळला. आता सर्व काही परतून घ्या, जास्त काळं करू नका, थोडंसं तेल सुटू द्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी गॅस असू द्या. आता लगेच त्यामध्ये स्वच्छ धुतलेली हुसळ टाकून द्या. तर ह्या उसळीमध्ये थोडेसे वाटाणे आणि थोडेसे मोड मोड आलेले मूगसुद्धा असू द्या बरं का, जेणेकरून मिसळ छान लागेल. तर तीही एक ते दीड मिनिट कमी गॅसवर व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये परतून घ्या अशा पद्धतीने. आणि बस आता पाणी टाका बरं. आता किती टाकायचं आहे, हा कुकर माझा अडीच ते तीन लिटरचा आहे, तर मी थोडासा रिकामा ठेवलेला आहे, तुम्हाला किती टाकायचं त्या पद्धतीने. आता जरी हे मिश्रण हिरवं दिसत आहे आणि पिवळं दिसत आहे, पण थोड्या वेळाने अशी मस्त तरी येते, तुम्हाला काय सांगू, एकदम छान अशी पद्धत आहे. जास्त खोबरंही नाही वापरलेलं की असं नाही की जास्त मसाले वापरलेले आहे. हे बघा, मी चवेपुरतं मीठ टाकलं आणि उकळी होईस्तोवर मी तसंच गॅसवर कुकर ठेवलं आणि नंतर त्यावर शिट झाकण लावून शिट्टी लावलेली आहे. तर इथे एक पूर्ण शिट्टी घ्यायची मिसळची आणि एक वाफ पूर्ण साचली की लगेच गॅस बंद करायचा अशा हिशोबाने. म्हणजे उसळीचा जास्त गाळही नको व्हायला आणि जास्त कच्चीही नाही राहणार अशा पद्धतीने. बघा तरी किती छान आलेली आहे ना. तर एकदा तुम्ही ह्या मैत्रिणीचं नक्की ऐका आणि अशा पद्धतीने मिसळ बनवून बघा, तुम्हाला कट वेगळा बनवायची गरज पडणार नाही आणि अगदी हॉटेल स्टाईल, अगदी बाहेर जशी आपण मिसळ खातो ना तशीच ही मिसळ किंवा हुसळ तर्रीवाली तीही एकत्रच छान अशी बनते. तर नक्की बनवा मैत्रिणींनो. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अगोदर केलेलं असेल तर एकदा बटन दाबलेलं असेल तर दाबू नका. आणि हे बघा, परत एकदा तुम्हाला धना पावडर दाखवते की मी दह्यावर टाकून खाते, सॅलडवर टाकून खाते, म्हणजे सरबतात, पाण्यात, अजून असं जो पदार्थ आपण आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकून खातो ना, ते सगळे फळंसुद्धा त्या ही धना पावडर टाकून तुम्ही खाऊ शकता, बाहेरून विकत आणायची गरजच नाही. तर नक्की तो व्हिडिओ पण बघा. आणि चला आता आपण मस्त वाढून घेऊ आणि मिसळीचा आस्वाद घेऊ. असं समजायचं की आपण हॉटेलमध्ये बसलेलो आहे. आणि सखी तुझ्यासाठी खास आहे की स्वतःसाठी एकदा असं मस्त बनवून स्वतःसाठी ताट वाढून घ्या. घरातल्यांसाठी तर बनवतोच आणि घरातल्यांनी पोट भरून खाल्लं की आपलंही पोट भरतं. ही प्रत्येक स्त्रीची एक लक्षणच असतं आतल्या आत. माझंही तसंच आहे. पण स्वतःसाठी एकदा वाढून घे मस्त असं सर्वांबरोबर गरम गरम तेही. आणि बघ खाताना तुला काय वाटतंय की जसं आपण बाहेर हॉटेलमध्ये बसलोय खायला, छान असं दही घे, त्याबरोबर मस्त बारीक शेव घे, पापडी घे आणि सॅलडही घ्या सर्व प्रकारचे. तर ह्यावर सर्व याच्यावर मी धना पावडर टाकून घेतलेली आहे, जेणेकरून चवीमध्ये मस्त असा बदल होतो. तेव्हा मैत्रिणींनो परत एकदा रिक्वेस्ट करते की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. असा काहीतरी गोड पदार्थ त्याच्या जोडीला घ्या. हा पापडही मी घरीच बनवलेला आहे बरं का. अगदी बघा किती छान पांढरा पिवळसर दिसत आहे, मसालाही कसा पसरलेला दिसत आहे त्यावर. तर तेही रेसिपी मी नक्कीच तुम्हाला लवकर दाखवेल. आणि मस्त शेव टाकून, कांदा टाकून, लिंबू पिळून, दही टाकून मिसळीचा आस्वाद घ्या. कशी झाली नक्की कळवा. एकदा तरी अशी मिसळ बनवून बघा. इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तिथेही छोटे छोटे एक मिनिटाचे रोज डेली रोज म्हणजे नवीन दिवस नवीन रेसिपी असते, तर बघत जा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशाच नवीन आणि छान छान रेसिपी घेऊन. आणि तुम्ही मिसळची रेसिपी कशी बनवता तेही सांगा. आणि तुम्ही जर बाहेर खात असेल तर तुम्हाला कुठली मिसळ जास्त आवडते? मी तर नाशिकचीच खाते जास्ती करून. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.